नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
चार लाख एकाहत्तर हजारांचा दहा दुचाकी जप्त. निपाणीतील बसवेश्वर चौक पोलिसांची कारवाई, संशयित पोलिसांच्या ताब्यात. निपाणी येथील बसवेश्वर चौक पोलिसांनी दुचाकी चोरट्यासह चार लाख एकाहत्तर हजार रुपये किमतींचा दहा दुचाकी जप्त केल्या. या प्रकरणी अभिजित शरद कांबळे, वय एकवीस, राहणार हंचनाळ के एस, तालुका निपाणी असे संशयिताचे नाव आहे. बसवेश्वर चौक पोलिसांकडून समजलेली माहिती अशी की एकोणतीस नोव्हेंबर रोजी समीर दस्तगीर मुजावर, राहणार जत्राट यांची दुचाकी चोरीस गेली होती. याबाबत त्यांनी बसवेश्वर चौक पोलीस स्था स्थानकावर तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांकडून तपास चालू होता. अखेर संशयित आरोपी अभिजित कांबळे यांच्याकडून चोरी केलेल्या चार लाख एकाहत्तर हजार रुपये किमतींचा दहा दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या. तसेच संशयित आरोपीला ताब्यात घेतले. चोरट्यांनी या सर्व दुचाकी पदलियाळ माळभाग येथे ठेवल्या होत्या. तेथून या सर्व दुचाकी जप्त करण्यात आल्या. या सर्व दुचाकी निपाणी ग्रामीण भागातील असल्याची माहिती पोलिसांनी दिली. याबाबत बेळगाव जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद, उपाधीक्षक श्रुती एन एस, उपाध्यक्ष उपाधीक्षक आर बी बसरगी, चिकोडीचे D Y S P Gopalkrishna Gowdar, C P I B S Talwar यांच्या नेतृत्वाखाली बसवेश्वर चौक पोलीस स्थानकाचे उपनिरीक्षक रमेश पवार, सहाय्यक उपनिरीक्षक आर बी कुंभार तसेच सहकारी रामगोंडा पाटील, M R Kamble, R R Madane, P L Kudri, M A Terdale यांनी ही कारवाई केली. शिवा न्यूजसाठी शिवानंद वसेदार. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.